मी आज तुमच्यासोबत शेअर करते जोसाच्या चटणीची रेसिपी जी आपण एकदम हेल्दी अशी चटणी बनवूया आणि ती ही अगदी पाच मिनटांची तुम्हाला नक्कीच खूप आवडेल ती मी सगळ्यात पहिले गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत टाकून घेते मी एक वाटी जवस जवस आपण कमी गॅसवरच मस्त भाजून घ्यायचे बघा जोसामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते तसेच यामध्ये प्रोटीनचं प्रमाण पण भरपूर असतं आयरनचं प्रमाण पण भरपूर असतं हे आपल्या शरीरासाठी अमृतच आहे आपल्याला जवस म्हणजे एक वरदानच आहे आणि याच्यामध्ये बी सिक्स पण आहे विटामिन बी सिक्स जे आपल्याला जॉईंट पेन असेल ना तर आपण जर रेग्युलर जवस खाले ना आपण भाजून घ्यायचे ते कढईत लोखंडाच्या किंवा लोखंडाच्या तव्यावर आणि हे भाजून एका डब्यात ठेवायचे जेवण झाल्यानंतर तीन टाईम जर खाले ना आपण एक एक चमच तर आपल्याला जॉईंट पेनमध्ये पण नक्कीच आराम मिळतो असे घुणखारी जवस आहेत आणि आपल्याला जवळ जर रेग्युलर खाले ना तर आपली ब्रेन पॉवर पण वाढते असं एकदम छान असे जवस आहेत हेल्दी असे आणि आपण नक्कीच त्याची चटणी तर तरी बनवून खाल्लीच पाहिजे आणि या यामध्ये ना आपण जर रोज स्त्रियांनी जवस खाल्ले ना तर हार्मोन्सचं बॅलेन्स पण ठीक राहतं बा हार्मोन्स बॅलेन्समध्ये ठेवतात ते जवळ असे एकदम हेल्दी जवळ आपण याची चटणी नक्कीच बनवली पाहिजे आणि एकदम सोप्या पद्धतीने चटणी पाच मिनिटात छान अशी चटणी तयार होते जवस जर आपल्या आहारात रोज असेल ना तर आपली स्किन केस पण छान राहतात याच्यामध्ये विटॅमिन सी ओमेगा थ्री पण भरपूर प्रमाणात आहे त्यामुळे आपली स्किन आणि केस पण छान राहतात तर मी बारीक गॅसवर मस्त जवस भाजून घेते हे जवस आपण मस्त तडतड करेपर्यंत भाजून घ्यायचे छान असे हे पहा आपले जवळ मस्त आहे तर कमी गॅसवर असे आपण जवळ भाजून घेतले ना आपली चटणी एकदम टेस्टी बनते आणि आपण गॅस जर फास्ट करून जवस भाजले तर पटकन करपले जातात हे पहा आपले जवळ मस्त भाजले गेले तर मी गॅस बंद करून घेते आणि आपण हे जवळ थंड करून घ्यायचे जवळ मी थंड करून घेतलेले थंड झालेलं मस्त कुरकुरीत झालेले आहेत आता हे चवच मी छोट्या मिक्सर पाऊलमध्ये टाकून घेते आता मी यामध्ये टाकून घेते अर्धा लसणाच्या पाकळ्या एक चमच लाल मिरची पावडर लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता अर्धा चमच मीठ टाकून घेते चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी टाकून घेते पाव चमच जिरे आता ही चटणी मिक्सरला वाटून घेते मी चटणी वाटून घेतलेली आहे तर या टाईपमध्ये झालेली आहे पहा खूप बारीकपणा वाटून घ्यायची थोडी झाडसर वाटून घ्यायची म्हणजे छान टेस्टी लागते जास्त बारीक केली की एकदम पावडरसारखी होते मी जर ही चटणी जास्त क्वांटिटीत बनवली ना तर लीड पॅक करून ठेवली काचेच्या बरणीमध्ये तर भरपूर दिवस टिकते तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने हेल्दी अशी जवसाची चटणी आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत